नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण लग्नामध्ये पंक्तीत वाढली जाणारी वांग बटाट्याची भाजी बनवतोय. तर यासाठी इथे मी दोन वांगी घेतली आहेत. वांग्यांच्या देठाकडील बाजूला बारीक काटे असतात, त्यामुळे हा भाग काढायचा आहे. यानंतर वांगी आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. मधून कट करून घेतल्यानंतर याचे मी आणखी दोन भाग केले आणि मधून याला आणखी दोन कट लावून घेतले. अशाच पद्धतीनं थोडी मोठ्या आकारात वांगी आपल्याला कट करून घ्यायचे. आता वांगे काळी पडू नयेत यासाठी आपल्याला यामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे. आता आपण बटाटे कट करून घेऊयात. यासाठी इथे मी दोन बटाटे घेतलेत. याची साल काढून घ्यायचे आणि वांग्याप्रमाणेच थोडी मोठ्या आकारात आपल्याला ही बटाटे कट करून घ्यायचे. बटाटे सुद्धा काळी पडू नयेत यासाठी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता भाजीसाठी आपण वाटण तयार करून घेऊया. यासाठी इथे मी अर्धा वाटी सुकं खोबरं घेतले, आठ नऊ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक वाटून घेतलं. आता एका कढईमध्ये अर् दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आणि आपण जे खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं ते वाटण घालायचं आहे. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आणि दोन मिनिट हे खोबरं भाजून घ्यायचं. गॅसचा फ्लेम कमी ठेवा. सुकं खोबरं आपण इथं वापरले ते लगेच करपू शकतं. खोबरं भाजून झालं की आपण यामध्ये मसाले घालूयात. यासाठी इथे मी अर्धा चमचा हळद घातले, दीड चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, एक चमचा महाराष्ट्रीयन कांदा लसूण मसाला आणि एक चमचा जिरं पावडर, एक चमचा धनेपूड घालायचे. सर्व मसाले मिनिटभर परतून घ्या. यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. फक्त अर्धा ग्लास पाणी इथं मी वापरले, एवढं पाणी पुरेसं होतं. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता आपल्याला यामध्ये बटाट्यांच्या फोडी घालायच्या आहेत. बटाटे आपण मसाल्यांबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि झाकण लावून फक्त पाच मिनिट हे बटाटे शिजू द्यायचे आहेत.
पाच मिनटं झालेत. बटाटेसुद्धा इथे थोडीशी मऊ झालेत. पूर्णपणे आपल्याला शिजवून नाही घ्यायची. वांग्याच्या तुलनेत थोडे बटाट्यांना शिजायला जास्त वेळ लागतो, म्हणून मी बटाटे सुरुवातीला शिजवून घेतलेली. आता आपण यामध्ये वांगी घालायची. बटाटे हा मसाला आणि वांगी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे मी एक ग्लास पाणी घातलंय. या भाजीसाठी एवढं पाणी पुरेसं होतं. यामध्ये आता मीठ घालायचं आहे. मीठ घातलेला व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालाय, तर मी इथे मीठ घातलंय आणि झाकण लावून आपल्याला ही भाजी दहा मिनिट शिजू द्यायची. दहा मिनिटं झालेत. वांगी आणि बटाटे व्यवस्थित आपले इथं शिजलेत. बटाट्यांचा आणि वांग्याचा जास्त राळ नाही करायचा. अशाच पद्धतीने आपल्याला हे वांगं शिजवून घ्यायचं आहे. एकदम जास्त शिजलं की ते चवीला चांगलं लागत नाही. बटाटेसुद्धा इथं व्यवस्थित शिजलेत. तर हा व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सगळ्यात शेवटी वरून कोथिंबीर घालायची आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. झणझणीत अशी वांग आणि बटाट्याची भाजी तयार झाली आहे.